नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता तुम्ही म्हणताल की हे जंगला बिंगलात काय करते, तर ती पहिल्या सगळ्या गोष्टी क्लिअर करतो मी. मी काय करतोय, मी आलेलो आहे स्क्रिप्ट रायटिंग करायला. पुष्पाची स्क्रिप्ट आपल्याला लिहायची, पुष्पाचा स्पूफ बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं सीन लिहित होतो आणि पुष्पाचं लवकरच तुम्हाला स्पूफ मस्तपैकी बघायला भेटेल. त्यासाठी मी काल परवा पिक्चर पण बघून आलो आणि आज आपला एक व्हिडिओ पण रिलीज झाला आहे फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला, फुकटचा लफडा. खूप छान पद्धतीचा कॉमेडी व्हिडिओ बनवला आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही ब्लॉग तर बघताच, पण त्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही रिस्पॉन्स देत जावा. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो. आता विषय असा झाला की मी स्क्रिप्ट लिहित असताना मला भावाचा व्हिडिओ दिसला समोर यूट्यूबला. तर त्यांनी व्हिडिओ काय बनवला आहे निव्वळ, आता त्या त्याच्या व्हिडिओ खाली त्यांनी कमेंट बॉक्स बंद करून ठेवला आहे, तर त्याच्या व्हिडिओच्या कमेंट माझ्या व्हिडिओच्या खाली यायला लागल्या, तर म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा लागला आहे. म्हणजे निव्वळ याड्याचा बाजार झाला असं मला वाटायला लागले की एकदम पोरखेळ, एवढा तीन लेकराचा बाप असून त्याच्या डोक्यात अक्कल कमी, देवाने अक्कल कमी वाटली असं वाटायला लागलं या. आता बोलू नाही, पण एक मोठा भाऊ आहे, पण कवर त्याचा मान सन्मान कवर ठेवावा. बांगड्या घालतो का हातात म्हणा, बांगड्या कायला का त्या आईला घेतोय मधी, अं, बायकोला घेतोय मधी, पोरांना घेतोय मधी, आणि घर सोडून काय चाललो आणि माझा विचारच करू नका. अरे काय घर सोडून चालून पोत्याने माझ्या तोंडावर पैसे फेकणार आहे काय का म्हणावं. पोत्याने पैसे फेकतो का आता जेसीबी लावून पैसे फेकतो माझ्या तोंडावरती. आणि एवढा दम होता तर मग तेव्हाच पैसे द्यायचे असतात. आणि मी त्याला पैसे मागितले पण नाही, तर पैशाचा विषय पण काला नाही, तरी पण माझ्याच डोक्यावरती खपार फोडतो या. पैसे पैसे, अरे नाही मागितले बा पैसे, आणि पैसे त्याच्यात द्यायचा दम आहे तर मग तू अं, द्यायचे ना त्याच वेळेस. आता चालला पिशवी घेऊन आणि पोतं घेऊन पैसेच आणतो आणि बॅग भरूनच आणतो. रुपया कमवायची अक्कल नाही आणि म्हणे पैसेच आणतो. डोक्याला वैताग आला या. त्या आईलाच अं, काय नाही असं तसं बोलतोय, या बायकोलाच म्हणजे वहिनीलाच काहीतरी असं तसं बोलतोय, या बॅगच भरतोय काय आणि घेऊनच जातोय काय. निव्वळ डोक्यावर पडल्यावानी. अरे बांगड्या घाल हातात बांगड्या. क माझं पण कधी मध्ये डोकं सटकलं का इथं कामाधंद्याचं बघू का तुझंच असलं बघू. तर त्या ल- त्याला काय म्हणजे तो गेला निघून इकड तिकड झाला तर त्याच्या बायका पोरांना ह्यांना त्यांना कोणाला बघावं लागन? माझ्याशिवाय कोण आहे त्यांना बघणार? ना त्या वहिनीच्या अं, माहेरचं ठीक आहे ना हिकाला आमचं कुठलं ठीक आहे ना पूजेच्या माहेरचं ठीक आहे ना काय नाही. ह्या सगळ्या गोष्टी येऊन फुटतात ती माझ्या डोक्यावरती, माझ्या डोक्यावर सगळं खपार फुटतं. मी त्याला पैशाचा जास्त विषयच काढला नव्हता. काल उगं मोकार किती पैसे झाले त्याचं सांग मला, आणि मी त्या तोंडावर फेकतो आणि चाललाय कुठं तरी निघून. अरे कायला का कुठं जातो.
मर्दासारखा मर्द घरात मस्तपैकी काम करायचं, फिटिंगचं काम करत होता, लाईटीचे काम करत होता, आता लाईटीचे बीटी सोडलं, यूट्यूब चांगलं चालवायचं मस्तपैकी. इथं राव मी रातून दिवसा कष्ट करतोय. इथं आता पुष्पाचं स्पूप बनवायचं, त्यासाठी स्क्रिप्ट लिहायला डोकं चालवावं लागतं, डोकं चालून स्क्रिप्ट बनवावं लागते, रायटिंग करावं लागते. ती स्क्रिप्ट लिहू, व्हिडिओ शूट करू, काही घरचंच बघू ह्याचं असलं. तुझ्यात एवढाच दम आहे तर अं, घे ना मग स्वतःचं घर घे, सगळ्या गोष्टी कर ना तू. आ उगं त्या बायका पोरांना मध्ये घालायचं. आणि कमेंट बॉक्स का बंद करून ठेवतो? कमेंट्स बॉक्स तर बंद, जे आपला तू म्हणतो ना, आता मी मगाशी व्हिडिओ बघितला, व्हिडिओमध्ये म्हणत होता अं, देवा मी चाललोय, माझ्या मागं सुखरूप राहू दे, माझी यूट्यूब फॅमिली चांगली राहू दे, मला चांगलं बघ, माझा पुढचा मक्कम बघा. एवढं यूट्यूब फॅमिलीचा विचार करतो तर मग त्यांची त्यांचं जी मत आहे ते मत मांडण्यासाठी कमेंट बॉक्स ओपन ठेवू ना. त्याच्या व्हिडिओच्या कमेंट माझ्या व्हिडिओ खाली. नक्की दादा ते मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा त्याला, नाहीतर त्याला कुठल्या डॉक्टरकडे दाखवा. ते बारक्या पोरासारखं करायला लागलंय. त्याचा व्हिडिओ बघून रडाव का हसा, म्हणजे बऱ्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या लोकांनी कमेंट केलेले आहेत मला. मग मी व्हिडिओ बघितला तर अरे बापरे, काय तो व्हिडिओला का ते मलाच ती कसं तरी वाटायला, नक्की ह्यो करतोय खरं का काय. आणि निघून जायच्या धमक्या देतोय घरच्यांना की निघून जाईल, निघून जाईल. आणि हे निघून गेल्यावर मग बायका पोराने काय करायचं, यायचं पुन्हा. ती सगळा डोक्याला माझ्याच ताप होतो. मी काय काय बघायचं, घरदार बघायचं, कामधंदा बघायचं, घरची बघायची का ह्याचं टेन्शन बघायचं. आणि म्हणलं आता मी निघून जाणार, माझा पुढचा प्रवास बघा. आणि तुम्हाला सांगतो मी बॅग घेऊन चाललाय कुठं, अं, त्या बॅगमध्ये पातेलच भरतोय काय, काय चहाच्या गाळणीच भरतोय काय, म्हणजे ही काय चेष्टा लावली का हे? हा ला काय माणसांना चांगलं चांगलं भेटत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या जागेवर तर व्यवस्थित राहून सगळ्या गोष्टी करावं, तर हे बायले धंदा कशाला करतो रासलं म्हणा. हा ग डोक्याला ताप चांगला शॉट बसला माझ्या डोक्याला. स्क्रिप्ट चांगलं मी स्टोरी सुचवली होती, म्हणलं आता स्टोरी दोन तीन पानं लिहिली, झाला डोक्याच्या गोविंदा झाला माझ्या. घरी घरी किन किन बिन बिन असती म्हणून म्हटलं इकडे येऊन स्क्रिप्ट लिहावं. तर हायच मला त्याचे व्हिडिओ बघायचे नसतात, पण हायच सजेशनला येतात. मी त्या चॅनलला अनसबस्क्रायबर अनसबस्क्राईब करून टाकले, मला बघायचं पण नाही त्याचे व्हिडिओ, पण येतातच वरती व्हिडिओ. ओपन करून बघितलं की मग ते पुढं काय होतंय, पुढं काय होतंय हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागतोय कधी मध्ये.
त्याला त्याला मी काय करतो आता, फोन करून घरी बोलून घेतो आणि बोलतो त्याला चांगलंच. मी आईला, आप्पाला, वहिनीला सगळ्यांना समोर बसवतो. हा, किती बाबा तुला पैसे द्यायच्यात ना, हा, दे मग वीस लाख रुपये दे, पंचवीस लाख रुपये दे, कुठून देणार पैसे? आणि कालच्या तर व्हिडिओमध्ये बाप रे बाप, मला बळजबरीने व्हिडिओ बघावा लागतोय. काय मला किसननी व्हिडिओ दाखवला तेव्हा किसन पण आलाय माझ्याबरोबर, तिकडे गेलाय किसन, हे बघा इकडे दिसतोय. तर काल किसननी व्हिडिओ मला दाखवला, काय ती उड्या मारतोय माकडावानी इकडं तिकडं, पोट फाडान, किडण्या काढान, जगान. आईला अवघड आहे बाबा. कधी कधी मला वाटतं की देवाने चुकच केली मला इथं जन्माला घालून. देव जाणे रे क- कसं कधी ह्याचं काय, ह्याला कधी बुद्धी यायची आणि कधी काय व्हायचं. जाऊ द्या, मरू द्या, मी माझ्या कामावरती फोकस करतो. मला स्क्रिप्ट लिहायची पण माझ्या डोक्यात आता वेगळेच विचार चालू आहेत. मला उद्या परवा शूटिंग करायचं आहे, स्क्रिप्ट लिहून काय माहिती होते का नाही, पण तरी पण मी करणार आहे पुष्पाचा व्हिडिओ. आणि अं, आज सकाळी एक व्हिडिओ टाकलाय बघा मी, फुकटचा लफडा म्हणजे असे कॉमेडी व्हिडिओ, तर तो पण बघा तुम्ही. तो आम्ही मागच्या आठवड्यामध्ये शूट केला होता. चला मी जातो माझ्या जाग्यावरती. इथं इथं येऊन बसलोय, पण इथं परत टेन्शन मला. इथं एवढी दारू पिणारे खाणारे बाटल्या आणि फोडलेल्या आणि हे गालासन, कधी कोणी बघितलं तर म्हणताल तुम्ही बी मी इथं आलता का काय. ही फुकटचा लफडा आहे असा होतो. हा. ए किसन, ही भावाचं काय खरं नाही बघा मला तर. नक्की तसंच करतो, आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आईला त्याला बोलवायला लावतो, बसवतो. पैसे नाही बाबा मागितलं आणि तुझ्यात लय दम आहे तर आण म्हणतो बॅग भरून पैसे, बघू कुठून आणतो या. आणि घर सोडून जायच्या धमक्या देतोय घरच्यांना. ज्याच्यात हिंमत असते ना तो कधी घर सोडून जात नाही किंवा असल्या धमक्या देत नाही, तो करून दाखवतो. जाऊ द्या मरू द्या, मी माझ्या कामावरती लक्ष देतो. तर चला बाय बाय मित्रांनो.